माझं नाव योगेश दिलीप गणवट, राहणार का करमाळा. अं,
तुम्ही आज पहिल्यांदा मार्केटला आला का पुण्याकडे?
हा पहिल्यांदाच मार्केटला आलेलो.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं पुण्याकडे यायला?
आमचा मित्र आहे भगवंत बोराडे, तो मला आणतो इथं.
बर बर, त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही पुण्याकडे आला. युट्यूब चॅनल पाहता का आमचा?
हा हा यूट्यूब चॅनल पाहतो ना तुमचा.
बर, युट्यूब चॅनल पाहिल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं इथं आल्यानंतर?
तिथं वजनामध्ये क्लिअरिटी, म्हणजे जे व्यापारी मागतात जाग्यावर माल, त्याच्यापासून जास्त रेंजने माल विकला जातो इथं.
अजून काय वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर? वजनामध्ये समजा जाणवलं, व्यापाऱ्यांच्या मध्ये जाणवलं, अजून तुम्हाला निवड करण्याच्या प्रक्रियेत किंवा गाडी खाली करणे, निवड माल पलटी मारणे किंवा रात्रीच्या काही अडचणी आहेत का इथं कुठल्या गोष्टीच्या?
हां, काय नाही अडचण नाही.
मग तुम्हाला काही अडचण आलीच नाही रात्रभर?
नाही नाही, काय नाही अडचण.
बरं, निवड करणार निलावाच्या प्रक्रियेत काय वाटलं तुम्हाला?
नाही नाही.
बरं, आज तुम्ही पहिल्यांदा आलेला आहे, बऱ्यापैकी काहीच माहित नाहीये, तरी पण तुम्ही बऱ्याच दोन गोष्टी सांगायचा प्रयत्न केला.
हम्म.
पण तुम्हाला हे सांगा, आता जागेवरती कधी मला मागितला तुमचा किंवा जागेवरती कधी दिलता का मला?
नाही नाही, पहिलीच बाग आहे, पहिल्यांदा तोडताना आली बाग आणि जाग्या मागितला होता माल, तीच रेंज सुटली काय असं.
बर बर
पण त्यावेळेस रेंज जास्त होती, म्हणजे माझ्या ज्यावेळेस माल मागितला होता का त्यावेळेस मार्केटलाच रेंज जास्त होती. म्हणजे आठ दिवसा दहा दहा पंधरा दिवसापूर्वी बाग मागितला, पण मी तोडली नाही मग आता.
बर, परंतु जागेवर दिला असता तर त्याचं रिजेक्शन प्रमाण तर झालं असतं.
हां. हम्म. हां
मार्केटला नंतर झिरो कटिंग येतं आपल्याकडे, फक्त आपण बदला साईडला काढतो.
हां.
तिथं ॲव्हरेज तुम्हाला दोन्ही मध्ये दिले, सर सगळं ॲव्हरेज काय बसलंय आणि चांगल्या ॲव्हरेज काय बसलंय, म्हणजे तुम्हाला बदला खरड्यासहित ॲव्हरेज नाही.
हम्म.
असं का ॲव्हरेज तुम्हाला देणार नाही. आपण पट्टीवरती ती सिस्टीम करून घेतलेली आहे की जेणेकरून शेतकरी बांधवांना जागेवर जरी मागितला तरी मार्केटला हे या पद्धतीने ॲव्हरेज बसलेलं आहे, त्याचा आपण विचार करू शकतो.
हां.
पण इथं आल्यानंतर तुम्हाला चुकीचं काय जाणवलं का?
चुकीचं असं जाणवलं की आपला जे अठ्ठ्याहत्तर रुपयाने माल गेलाय तो ऐंशी रुपयाने माल गिऱ्हाईक मागत होतो, पण मी ध्यान दिलं नाही त्यावेळेस.
हा, बर, एक लक्षात घ्या, जर निलाव सुटला असेल तर तुम्ही शंभर रुपये एखादा बोलला तर काहीच करता येणार नाही.
हां हां हां
पण निलाव चालू असेल आणि निलावात जर गिऱ्हाईक बोलत असेल तर आम्ही नक्कीच बोलू शकतो.
हां. हम्म.
पण एखादा निलाव जर सुटलेला आहे तर आम्हाला तिथं सोडावा लागतो.
हम्म.
आणि परंतु एखाद्या गिराव टस्सल जर लागली तर त्याची वाढतच चालते त्याची, किंवा त्याच्या पुढची रास जर असेल, तुम्हाला माहिती पट्टी तुमची कुठे, त्याच्या पुढची रास जी असेल, काय वरचा काय गेला तुमचा मला
हम्म. पट्टी नाही घेतली अजून. वरचा एकशे पाच गेलाय.
ॲव्हरेज काय बसतो तुम्हाला
आठ ॲव्हरेज पंच्याहत्तरच्या आसपास बस.
आसपास नाही, मला कन्फर्म एक नाव काय तुमचं?
पट्टी घेतली नाही म्हणजे.
योगेश गणवट.
पण ठीक आहे.
हम्म.
आणि एक लक्षात घ्या, निलाव चालू असताना आम्ही जेवढी खेचता येतो, तुम्ही आज पहिल्यांदा मार्केटला तुम्हाला इथलं सिस्टम माहीत नसतील, युट्यूबवरती फक्त मला बघितलं असेल, तुम्ही आज लाईव्ह बघितलं असेल, लाईव्ह बघितलं इतर मार्केटच्या तुलनेमध्ये तुम्ही बाजारात गेलता का?
हम्म. हां हां. हम्म. नाही, इकडं नाही.
फिरलं पाहिजे आवर्जून. नुसतं एकाच ठिकाणी बघू नका तुम्ही. मार्केट आल्यानंतर सगळ्या मार्केटचा एक अभ्यास करायचा असतो आणि मार्केट आल्यानंतर इथं काय रेंज चाललेली, तिथं काय रेंज चाललेली, किंवा इथं व्यापारी किती आहेत, तिथं व्यापारी किती आहेत, हे पण आपण पाहिलं पाहिजे जेणेकरून.
हम्म.
आणि निलाव चालू असताना तुम्ही उलट मी निलावात शेतकऱ्यांना सांगतो की निलाव थांबू नका, निलावात तुम्ही व्यापाऱ्यांना पुढे या. सकाळी तुम्हीच होते ना?
हो.
हा, म्हणजे मी आवर्जून सांगतो की तुमचा वक्कल जरी असलं तर तुम्ही थोडंसं मागं उभं राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
गिराईक जर बोलत असेल आणि तुम्ही जे एखादा मध्ये आला आणि त्याला मागून बोलायचे तर मग त्याला बोलायला चान्स पण मिळणार नाही, कारण का त्याला
हम्म.
हं.
मालच पुढे दिसत नाही. मग तुम्हाला काय वाटलं मला सांगा, तुम्ही सांगा तुमच्या त्या निलावाच्या प्रक्रियेत तुम्हाला काय वाटलं?
काय नाही, चांगलं वाटलं उलट.
म्हणजे निलाव चालत आहे, यांनी सांगितलं की मध्ये जर उभं राहिलं तर तुम्हाला एक दोन रुपये जर घटले तर तुम्हाला तुमचं नुकसान आहे.
नुकसान आहे, बरोबर आहे.
मग मी सकाळी जे सांगितलं त्यांच्या ज्या शब्दाला अनुसरून सांगितलं की एक दोन रुपये तुमचा कमी जायला नको, की जेणेकरून जर तुम्ही नुसतं मध्ये जरी उभं राहिला तर तो फरक होतो.
बरोबर आहे. हां. हां, होतं ना फरक, बरोबर आहे.
मी तुम्हाला आवर्जून काय सांगितलं की गिरायकांना पुढे येऊ द्या. गिरायकांना जर पुढे आले तर तुमचे दोन पाच रुपये वाढणार आहेत, तुमचे दोन पाच रुपये वाढले तुमचेच कॅरेक्टर शंभर रुपये वाढणार आहेत. अजून तुम्हाला काय अडचण आली का?
काय नाही नाही
रात्री झोपायची व्यवस्था झाली का सगळी व्यवस्थित?
व्यवस्थित आहे.
नक्की नाही तर उगाच मी म्हणतो म्हणून नाही, निगेटिव्ह पॉईंट सांगा.
नक्की. नाही नाही
इथं आल्यानंतर काय तुमची अडचण आली सांगा.
नाही नाही काय सुद्धा नाही अडचण.
ठीक आहे, काय हरकत नाही. धन्यवाद.
हो.